दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम यांचा जन्मोत्सव देवळाली कॅम्प परिसरात देखील मोठ्या उत्साहात संपन्न झाला. विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करत पारंपरिक पद्धतीने हा सोहळा पार पडला. सकाळी अभिषेक करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. त्यानंतर विधिवत पूजा करून भजनी मंडळाचा भजनाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. तर दुपारी 12 वाजता महाआरती करण्यात आली. रामनवमी निमित्त शहरात भव्य रथयात्रा मिरवणूक काढण्यात आली. तसेच दुपारी कार्यक्रमासोबतच महाप्रसादाचे देखील वाटप करण्यात आले. यावेळी अनेक मान्यवर व भाविक तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bhaskar Salve, Daksh news, Deolali camp.